काय?
लाईट नाही ना.
ती लाईट लावा ना, ती वरती लाईट लावा. पाठी बटन बघा.
आले आले. मीच बंद करते.
हॅलो, बोला ना. पंखा, हे पंखा बंद करा रे.
काय म्हणताय?
राऊतसाहेब, आपटेच्या स्वीकृत नगरसेवक पदावर पूर्ण Maharashtra त पडसाद उमटले, विशेषतः मुंबईमध्येही त्याचे पडसाद उमटले. सगळी टीकेची झोड पाहता आपटेला आपल्या स्वीकृत नगरसेवक पदाचा राजीनामा द्यावा लागला.
भारतीय जनता पक्षाला असं वाटतं की जनता मूर्ख आहे. भारतीय जनता पक्षाला असं वाटतं की त्यांनी केलेल्या सर्व पापकर्मांना जनता मान्यता देईल आणि भारतीय जनता पक्षाला वाटतंय की इथे सुद्धा हम करे सो कायदा मान्य केला जाईल. माघार घेण्याची ही तिसरी वेळ आहे त्यांची या आठवड्यातली. MIM बरोबर जेव्हा युती केली त्यांनी आणि गोंधळ झाला तेव्हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मागे येऊन ही युती आमची नाही, हे मान्य करणार नाही हे त्यांना सांगावं लागलं. अंबरनाथमध्ये काँग्रेसबरोबर युती केली तेव्हाही गोंधळ झाला, टीका झाली, तेव्हाही मुख्यमंत्र्यांना पुढे येऊन सांगावं लागलं ही युती आम्हाला मान्य नाही. तरीही बिनधास्तपणे, निर्लज्जपणे अंबरनाथ बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील एक संशयित आरोपी आपटे, ज्यांच्याविरुद्ध खूप मोठा रोष त्या भागामध्ये निर्माण झाला होता, ज्यांना अटक झाली होती आणि उघडपणे ते संघाचं काम करतात, तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांना तुम्ही निर्दोषत्व सिद्ध न होता काय करता तर स्वीकृत सदस्य करता अंबरनाथ नगरपालिकेचं. एवढं धाडस ह्यांच्यामध्ये येतं कुठून?
म्हणजे मी संशोधन करणार आहे, माझं जरा संपलं हे सगळं, की ही रिसर्च करण्याची गोष्ट आहे की भारतीय जनता पक्षामध्ये त्यांच्या लोकांमध्ये एवढं धाडस येतो कुठून की अत्यंत Maharashtra मध्ये ज्या विषयावर सगळ्यात मोठी संतापाची लाट उसळली अशा प्रकरणातला एक आरोपी, लैंगिक अत्याचार प्रकरणातला, त्याला तुम्ही स्वीकृत सदस्य करता, तुम्हाला काही लाजा वाटत नाही? ते असतील संघाचे कार्यकर्ते, त्यांनी केली असेल या निवडणुकीत भाजपला मदत, त्याबद्दल तुम्ही त्यांना ही बक्षिसे देता. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये तो एक बलात्काराचा आरोपी सोडला सेंगर म्हणून, तिथे जो निर्लज्जपणा दिसला तिथेच हा तोच Maharashtra त आहे. म्हणजे Maharashtra चं काय तुम्ही करून ठेवलं आहे, Maharashtra कुठे नेऊन ठेवला आहे, हा प्रश्न, याचं उत्तर देवेंद्रजींनी द्यायला पाहिजे या Maharashtra ला. Maharashtra मी कुठे नेऊन ठेवला आहे हां, याचं उत्तर राज्याच्या मुख्यमंत्र्याने द्यायला पाहिजे. पण हे घडतं याचं कारण असं आहे की त्यांचे जे शिलेदार लोक आहेत भारतीय जनता पक्षाचे किंवा फडणवीस साहेबांचे, हे मोकाट सुटलेले आहेत. आम्ही काही केलं तरी आमचा बॉस वर्षा बंगल्यावर बसला आहे आणि तो आम्हाला पाठीशी घालेल, हा जो आत्मविश्वास निर्माण झालेला आहे त्यातून या गोष्टी घडत आहेत.
सर,
मंत्री अतुल सावेंच्या खास माणसाचा, नगरसेवकाचा देखील असं दगडाने ठेच.
नाही नाही ठीक आहे, आहे ना, ते सर्वत्र तेच चाललं आहे. कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊन जे काय चाललेलं आहे सर्वत्र. हा बोला.
राऊत साहेब, आणखी
एका वेळीच एकाच वॉर्डची मतमोजणी होणार म्हणून निवडणुका रखडणार आहेत हे समज.
नाही ते हा तसं होणार नाही, तसं होणार नाही. ही टेक्निकल गोष्ट आहे, त्याच्यावरती आमचे या पक्षाचे किंवा अन्य पक्षाचे लोक निवडणूक आयोगाशी चर्चा करतायत.
राऊत साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की उद्धव ठाकरेंनी विकासावर बोलून दाखवावं, मी त्यांना 1000, नंतर 2000 आणि आता 3000 असं बक्षीस जाहीर केलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी चॅलेंज केलेलं आहे की एक अशी निवडणूक देवेंद्र फडणवीसांनी दाखवावी ज्यात त्यांनी हिंदू मुस्लिम असा वाद लावलेला नाही आणि त्याबद्दल मी त्यांना असं असेल नसेल तर मी त्यांना 1 लाख रुपये इनाम घोषित करतो.
उद्धव साहेबांचे 1 लाख रुपये आणि माझे अधिक 5 लाख रुपये, बरं का. उद्धव साहेबांचे 1 लाख रुपये आणि अधिक माझे 5 लाख रुपये कधी घेऊन जाऊ शकतात ते. त्यांना जर अमाऊंट वाढवायची असेल तर ती मी वाढवायला 11 लाखही करायला तयार आहे. मीच कशाला, आमच्या पक्षातला प्रत्येक महत्त्वाचा माणूस अशा प्रकारचं आव्हान त्यांना द्यायला तयार आहे. पण मी त्यांना आता 11 लाख रुपये, उद्धवजींचे 1 लाख आणि माझे 10 लाख पकडा, चला.
बोली वाढते.
वाढते म्हणजे आम्हाला पूर्ण खात्री आहे. म्हणजे अशी एक निवडणूक दाखवा जे उद्धव साहेब सांगतायत, अशी एक निवडणूक दाखवा जिथे तुम्ही हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान केलं नाही आणि निवडणुका लढल्या नाही. हे फार मोठं आव्हान आहे. आणि देवेंद्रजीसारख्या महान माणसानं, बरं का, शूर माणसानं, वीर माणसानं हे आव्हान त्यांनी स्वीकारायला पाहिजे. मुंबई महानगरपालिकेत तुम्ही हिंदू मुसलमान करताय, जी नागरी सुविधांच्या विषयावर ही निवडणूक लढायला पाहिजे. महानगरपालिका मुंबई असेल, ठाणे असेल, नगरपालिका असतील, इथे पण तुम्ही महानगरपालिकेमध्ये अयोध्या आणताय, जय श्रीराम आणताय, बाबरी आणताय. महानगरपालिकेत विकासावर खरोखर बोललं पाहिजे आणि तुम्ही काय केलं तितक्या वर्षात ते दाखवायला पाहिजे. जर आम्ही विकास नसता केला तर ही मुंबई तुम्हाला आज जी दिसते ती दिसली असती का? आणि मी परवाही म्हणालो, आमचा सगळं आयुष्य हे मुंबई Maharashtra त टिकवण्यात आणि Marathi माणसाचे न्याय्य हक्क त्यांना मिळवण्यातच आमचा संघर्ष झाला. आम्ही तुम्ही कुठे होतात? हा सुद्धा एक प्रकारे Marathi माणसाचा विकास आहे. बाकी तर इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलेलंच आहे. या मुंबईमध्ये 56 पूल, हां, त्यानंतर अनेक गोष्टी अशा उभ्या राहिलेल्या आहेत त्या काळापासून, बाळासाहेबांच्या काळापासून. किंवा तुम्ही आमच्याबरोबरच होतात ना भाऊसाहेब, देवेंद्र भाऊ, ते भाऊ आहेत आमचे, भाऊसाहेब आहेत. भाऊसाहेब काही उचलले जीभ लावली टाळायला. राज्याचे मुख्यमंत्री आहात आपण देवेंद्र. आपण या ज्या गोष्टी आपण केलेल्या आहेत त्या केलेल्या आहेत, नाही त्या नाही. त्याच्यामुळे 11 लाख ते केव्हाही घेऊन जाऊ शकतात. 11 लाख, उद्धवजींचे 1 लाख, माझे वर 10 लाख. पक्षप्रमुखांना फक्त 1 लाखाचाच विषय मांडलेला आहे. ते फार सभ्य आहेत, सुसंस्कृत आहेत, पण मी 10 लाख त्याच्यावर जोडतो पक्षाच्या वतीनं माझ्याकडून, आणि 11 लाख रुपये त्यांनी घेऊन जावे, त्यांना त्यांच्या पक्षनिधीला आम्ही ते देऊन टाकू.
राऊतसाहेब, डॉक्टर संग्राम पाटील यांना मुंबई एअरपोर्टवरती येताच त्यांना मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं.
अमेरिकेत असं सध्या सुरू आहे, किंवा इस्लामी राष्ट्रात इराण, बरं का, म्हणजे तुम्ही इस्लाम लॉ फॉलो करताय. अनेक इस्लामी राष्ट्रामध्ये आता इराणमध्ये सुरू आहे, किंवा इतर काही प्रमुख जी इस्लामी रिपब्लिक ऑफ इस्लामिक राष्ट्रांची जी जी काही एक धोरणं आहेत, अफगाणिस्तान असेल, त्याने इस्लामिक कायदा स्वीकारायला सुरुवात केलेली आहे, हे मान्य केलं पाहिजे.
राऊतसाहेब, देवेंद्र फडणवीस असंही म्हणत आहे की मुलाखतीनंतर मी राज ठाकरेंच्या घरी चहा प्यायला जाऊ शकतो, पण उद्धव ठाकरेंनी माझ्यासाठी दरवाजे बंद केले. हाच प्रश्न फडणवीसांना TV9 मराठीच्या मुलाखतीत विचारण्यात आला. त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी म्हटलं की आधी फडणवीसांनी मातोश्रीची बदनामी थांबवावी, अदानीच्या गळ्यात मुंबई घशात मुंबई घालणं थांबवावं, मातोश्रीचे दरवाजे त्यांना कधीही खुले असतील आणि देवेंद्र फडणवीसांनी एक चांगला मित्र गमावला अशी भूमिका व्यक्त केली.
माननीय उद्धव ठाकरे हे खरं बोलतात. हे सत्य आहे की त्यांनी जो गळ्यात धोंडा बांधून घेतलेला आहे सध्या शिवसेनेच्या नावाखाली, तो धोंडा त्यांना बुडवणार आहे. त्यांनी म्हणजे कसं आहे की वेश्येच्या गळ्यात मणिहार आणि पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, अशा प्रकारचं धोरण भाजपच्या अमित शहानी राबवलं. अमित शहांचं म्हणतो मी, भाजप म्हणत नाही, अमित शहांचं म्हणतो. आणि त्याला सगळे हे त्याच्या मागे मेंढरासारखे गेले. सच्चा मित्र त्याने खरोखर गमावला. हिंदुत्ववादी प्रखर, ज्याने भारतीय जनता पक्षाला हिंदुत्वाच्या मार्गाने नेलं ती शिवसेना आहे. भाजपचं हिंदुत्व नाही आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपला हिंदुत्वाचा मार्ग दाखवला, हे त्यांनी मान्य केलं पाहिजे. त्याच्यामुळे ते जे म्हणतात उद्धवजी, ते खरं आहे की तुम्ही मातोश्रीची बदनामी थांबवा. मातोश्री हे हिंदुत्ववादाचं सगळ्यात मोठं केंद्र आहे. तुम्ही अडाणीच्या घशात मुंबई घालण्याचं तुमचं कारस्थान थांबवा आणि जरूर मातोश्रीवरती आम्ही त्यांना मातोश्रीच्या गेटवर त्यांचं स्वागत करू आणि अगदी व्यवस्थित आतमध्ये सन्मानानं घेऊन येऊ. मी तर कलानगरच्या गेटवर जाईन त्यांना आणायला. पण हे थांबवा, Maharashtra ची बदनामी आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही या राज्याची ठाकरे कुटुंबाची बदनामी, मातोश्रीची बदनामी म्हणजे तुम्ही Maharashtra ची आणि Marathi माणसाची बदनामी करता. ज्या बाळासाहेबांनी हिंदुत्व आणि Marathi माणसासाठी आपलं अख्खं आयुष्य वेचलं, आणि कशासाठी, तर तुमच्या स्वार्थी राजकारणासाठी. देवेंद्रजी आमचे व्यक्तिगत शत्रू अजिबात नाही, असण्याचं कारण नाही. आम्ही ते व्यक्तिगत शत्रुत्व कधी राजकारणामध्ये आणलंही नाही. जे भाजपने आणायला सुरुवात केली मोदी, विशेषतः शहा राजकारणात आल्यापासून दिल्लीच्या, आम्ही तेवढ्या कोत्या मनाचे आणि दुष्टबुद्धीचे नाही, हे देवेंद्रजींना चांगल्या प्रकारे माहिती आहे.
नाही, पण देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंबरोबर असलेली मैत्री कशी जपली हे एका मुलाखतीत सांगितलं. त्यांनी म्हटलं की 2017ला आम्ही महापौर मुंबईचा भाजपचा बसवू शकलो असतो, पण एकनाथ शिंदे आमच्याकडे आले, आम्हाला विनंती केली, उद्धव ठाकरेंनी स्वतःला खोलीत कोंडून घेतलंय, ते चहाही पित नाही, अशा पद्धतीची माहिती दिली.
नाही नाही नाही
त्यामुळे मग आम्ही असा निर्णय घेतला की महापौरच आपण.
असं असतं का? <laughs> बघा, हे अतिरंजित आहे, हे अतिरंजित आहे. राजकारणामध्ये देवाणघेवाण होत असते ना, हे राजकारणामध्ये. आणि आम्ही ते एकत्रच होतो, शिवसेना भाजपा युती, महापालिका आम्ही वेगळ्या लढलो असू कदाचित, पण आमचा जो संबंध होता भारतीय जनता पक्षाबरोबर, हे चांगलं नातं होतं त्यावेळेला. आणि हे ज्या अतिरंजित गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी थांबवायला पाहिजे.
कोणाच्या जीवनामध्ये, राजकारणामध्ये घडत नाही. आज दुर्दैवानं भारतीय जनता पक्षाच्या आयुष्यात या गोष्टी घडतायत. कोणी AB form गिळताय, हां, कोणी रस्त्यावरती येऊन छाती पिटताय, असं बोलू नये त्यांनी.
इंजिनमध्ये बसून मुंबईच्या सगळ्या विरोधकांना मशालीने जाळून टाकू, राज ठाकरे यांचा हा विधान आहे. त्यांनी एका शाखेच्या भेटीदरम्यान.
फार उत्तम बोलले ते, ठाकऱ्यांसारखंच बोलले. Maharashtra च्या विरोधकांना इंजिनमध्ये बसून अख्ख्या मुंबईमध्ये जाळून टाकू. आज संध्याकाळी शिवतीर्थावर सभा आहे, त्याच्यामध्ये याचे पडसाद उमटतील, ते बोलतील.
राऊतसाहेब, शिवसेनेचा लालबाग परळमधला एक जुना जाणता चेहरा, माजी आमदार दगडू सकपाळ हे शिंदे शिवसेनेत आता थोड्याच वेळात प्रवेश करतायत.
जुने जाणते निष्ठावान जे असतात ते पक्षांतर करत नाही. निष्ठावान जो असतो तो कधी पक्षांतर करत नाही, तो कुठल्याही लोभाला मोहाला बळी पडत नाही. कदाचित त्याला एखाद्या विषयाची त्याला संताप आला असेल, पण तो थांबतो. ज्याच्या मनात पहिल्यापासून स्वार्थाचा अंकुर फुटलेला आहे ते कधीतरी सगळेच, एकनाथ शिंदे हे निष्ठावानच होते ना, छगन भुजबळ निष्ठावानच होते, नारायण राणे, गणेश नाईक हे सगळे निष्ठावान होते. आणि आता जे त्यांच्याबरोबर गेले लटांबर आहे तेही स्वतःला निष्ठावानच म्हणताय. निष्ठावान म्हणता आणि भाजपचे बूट चाटता अमित शहाचे, याला कसं काय निष्ठावान म्हणणार आम्ही? नाही म्हणणार.
पण दगडू सकपाळांची
राऊतसाहेब,
मला माहीत नाही.
समजूत काढणं,
अमरावतीमध्ये वरुड नगर परिषदेमध्ये काँग्रेसचा एक गट भाजपाने
हां, तर आता
हा
विलीन करून घेतलेला आहे.
संध्याकाळी आज शिवतीर्थावर शिवसेना, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसची विराट जाहीर सभा आहे. सांगता प्रचाराची सभा, ऐतिहासिक सभा आहे, वादळी सभा आहे आजची सभा. सगळे म्हणतात की ठाकरेंनी सभा घेतल्या नाही. ठाकरेंना किंवा ठाकरे बंधूंना इतरांसारख्या 1760 सभा घेण्याची गरज नाही. सो सोनार की एक लोहार की, एकच सभा पुरेशी आहे, बरं का. मोदी म्हणतात ना, मैं अकेला सब पे भारी, तशी आमची एक सभा सब पे भारी आहे.
अंबादास दानवेने एक मारहाणीचा व्हिडिओ ट्विट केला.
मारामाऱ्या व्हायला पाहिजे.
हे भाऊ लवकर पटकन काढ.